रात्र वैर्याची होती. अमावस्येच्या गर्द काळोखात गारद्यांनी घात केला. नारायणराव पेशव्यांचा अचूक वेध घेत निशाणा साधला आणि वार केला. काका मला वाचवा, काका मला वाचवा, ही नारायणरावांची आर्त हाक शनिवार वाड्याच्या भिंतींनी थरथरत्या हृदयांनी ऐकली. रक्तच रक्ताच्या आड आलं. सख्या काकानंच पेशवाईचं भविष्य असलेल्या पुतण्याचा घात केला. रक्ताच्या नात्यांनीच केलेल्या या दगाफटक्यातून पेशवाई कधीच सावरली नाही. आज या घटनेला अनेक वर्ष लोटली, मात्र भूतकाळाच्या सावल्या वर्तमानातल्या घडामोडींचा माग कधीच सोडत नाही. भूतकाळातून आपण काही बोध घेतला नाही तर इतिहासातील भूत आपल्या मानगुटीवर बसून बुद्धीचा ताबा घ्यायला वेळ लावत नाही. राष्ट्रवादी पक्षातील अत्यंत सक्षम नेतृत्व म्हणजे श्री ajeet pawar साहेब. काका शरद पवारांच्या सान्निध्यात राजकारणातले डावपेच शिकत शिकत जनतेचे प्रश्न सोडवत सोडवत त्यांनी लोकसंग्रह वाढवला आणि याच विश्वासातून प्रशासनावर उत्तम पकड मिळवली. मात्र म्हणतात ना, वटवृक्षाच्या छायेत इतर झाडं कधीच वाढत नाही. हीच म्हण दादांच्या बाबतीत खरी करण्याचा प्रयत्न अनेक वेळा झाला. काका शरद पवारांसारख्या धूर्त राजकारण्याच्या मुशीत तयार झालेल्या अजित पवारांचं यश काकांच्या नजरेत खुपायला फार वेळ लागला नाही. अहो, पुत्रप्रेमापोटी धृतराष्ट्रापासून कैकईपर्यंत अनेक जण आंधळे झाले, तिथे आजच्या कलियुगातल्या शरद पवारांची ती काय कथा. पोटच्या पोरीला सर्वोच्च पदावर बसवायच्या वेड्या हट्टापायी पुतण्यामध्ये अंगीच असलेलं कर्तृत्व मारण्याचा प्रयत्न कधी आडून तर कधी थेटपणे, पण अनेक वेळा झाला. भाजपबरोबर युती करून सत्तेत सामील होण्यासाठी काकांनीच पुतण्याला धाडलं. मात्र सगळं जुळून येणार आणि दादांना श्रेय मिळणार असं दिसताच काढता पाय घेतला आणि क्षणात या सावळ्या गोंधळाचं पाप पुतण्याच्या माथी मारलं. शरद पवारांच्या वळचणीला वाढलेल्या मीडियानं देखील दादांना गद्दार ठरवण्यात क्षणाचाही विलंब लावला नाही. राष्ट्रवादी नावाच्या सुग्रास बासुंदीमध्ये दादांनीच मिठाचा खडा टाकला असा आभास निर्माण करण्यात आला. 82 वर्षांच्या तरुण योद्ध्याला पुतण्याचा विरह किती छळतो आहे असं चित्र रंगवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न झाला.
दादांच्या या अनपेक्षित नाट्याचे दिग्दर्शक काकाच आहेत हे सुज्ञ जनतेला लक्षात येत होतं. मात्र डाव अंगाशी यायला लागल्यावर काकांनी क्षणाचाही विलंब न करता जबाबदारी झटकली. पक्षासाठी आयुष्यातली अनेक मौल्यवान वर्ष वेचून सुद्धा पक्षश्रेष्ठींकडून डावललं गेल्याची भावना दादांनी अनेक वेळा कधी कृतीतून तर कधी शब्दातून व्यक्त केली.
का मला लोकांच्या समोर त्या ठिकाणी विलन केलं जातं कळत नाही. काय माझी चूक आहे? का अशा प्रकारचं चित्र राज्यामध्ये निर्माण केलं जातं? काय आम्ही कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही ही चूक आहे आमची.
कधी बोलायची गरज असताना मौन बाळगलं तर कधी कुणालाही न सांगता सवरता गायब झाले, ते थेट मनधरणी केल्यावर परतले.
गेल्या 15 तासांपासून राष्ट्रवादीचे नेते ajeet pawar not reachable आहेत. तडकाफडकी राजीनामा देऊन ajeet pawar गेले आहेत कुठे, हाच प्रश्न सध्या सगळीकडे विचारला जातोय.
शरद पवारांच्या राजीनामा नाट्याच्या निमित्तानं तर पक्षांतर्गत कलह चव्हाट्यावरच आले. शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन त्यांच्या जमिनींवर प्रायव्हेट सिटी उभारून बिल्डर मित्रांचं भलं करणारे sharad pawar, शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशातून उभ्या केलेल्या सहकारी कारखान्यांना दिवाळखोरीत आणणारे sharad pawar, पत्रकार, चॅनल, साहित्यिक या सर्वांना खिशात ठेवणारे sharad pawar पुतण्यालाही कधी ना कधी धोका देणारच होते. त्यामुळे पुतण्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून इतरांना आपल्या तालावर बाहुल्यांसारखं नाचवणं त्यांनी अगदी सहज साध्य केलं. म्हणतात ना, सत्तेची हाव माणसाला आपला गुलाम करून ठेवते आणि आपल्या इशाऱ्यांवर नाचवते. आज 82व्या वर्षी सुद्धा काकांची सत्तेची हाव सुटलेली नाही. सत्ता नाट्यामुळे पक्षाची झालेली लक्तरं काका बोथट सुईनं एकत्र शिवायचा प्रयत्न करतायत. खुर्चीसाठीच्या या रोजच्या धोबीपछाड नाट्यात काकांवर पुतण्या हावी ठरणार का काका शेवटच्या खेळीपर्यंत सत्तेपोटी जंग जंग पछाडणार, हे येणारा काळच सांगेल. काकांना आपण एकच सांगू शकतो, सावध ऐका, पुढल्या हाका.